अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे अनंत चतुर्थीपर्यंत गणपती बाप्पाची आपली ही सेवा करायची आहे. गणपती स्था स्थापना आपल्या घरात असो किंवा नसो, आपल्या काही खूप मोठे इच्छा आहेत, खूप दिवसांना आपले मनासारखं घडत नाही. कोणत्याही समस्या असू द्या, तुमच्या मुलाविषयी, लग्नाविषयी किंवा तुमच्या काही खूप दिवसाची इच्छा आहेत ते पूर्ण होत नाही, तुम्ही करता तर एक होतं, खूप अडथळे येतात. अशा अशा वेळेस गणपती बाप्पा हे संकटनाशक देवता आहेत. आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करणारे, लवकर प्रसन्न होणारे, सगळे आधी पूजनीय देवता, सगळ्या देवतांच्या आधी मान सन्मान बाप्पाला, गणपती बाप्पाला आहे, हे तर आपल्याला माहितीच आहेत. सगळ्यात लवकर प्रसन्न होणारे, प्रत्येक कार्यामध्ये संकट विघ्न दूर करणारे हे बाप्पा आहेत. तर आपले काही असे कोणतेही समस्या असू द्या किंवा मनोकामना असू द्या किंवा काही कार्य पूर्ण करण्यासाठी असू द्या, तुमचे काही मनात कार्य आहेत ते मनासारखं घडत नसेल, अशा कोणत्याही समस्या असू द्या, ह्या दिवस ह्या दहा दिवसामध्ये बाप्पाच्या कृपा आशीर्वादाने पूर्ण होईलच. समजा दहा दिवसात जर पूर्ण नाही झाले तर पुढे तीन महिन्यापर्यंत तुमच्या सगळे इच्छा पूर्ण होऊन जाईल. पण मनाभावाने बाप्पाला तुम्ही आज मी ज्या ज्या वस्तू सांगणार आहे ते अर्पण करा. तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पाचं स्थापना केला असाल तरी पण करा, नाही केला असेल तरी पण करा. बाप्पाला जर तुम्ही गणपती स्थापना करत असाल घरामध्ये तर बाप्पाच्या गणपती बाप्पाच्या मूर्तीवर तुम्ही करू शकता. तुमचं गणपती बाप्पा चार दिवसाचा असो, पाच दिवसाचा असो किंवा एक दिवसाचा असो किंवा सात दिवसाचा असो, जेवढे दिवस तुमच्या घरात गणपती बाप्पा आहेत तेवढे दिवस तुम्ही बाप्पाला ही वस्तू अर्पण करा. आणि तुम्ही विसर्जन झाल्यानंतर तुमच्या घरच्या गणपतीवरती अर्पण करायचे आहेत. समजा आता तुम्ही गणपती स्थापना करत नसाल तर आपल्या ज्या घरच्या गणपतीवरती, आपल्या प्रत्येक घरामध्ये एकत्र गणपती असतोच असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये गणपती बाप्पाला खूप मोठं स्थान आहे. प्रत्येक देवघरामध्ये एक गणपतीची मूर्ती किंवा फोटो असतेच, म्हणून आपल्या त्या मूर्तीवर किंवा फोटोवर आपल्याला हे उपाय करायचे आहेत. ह्या दहा दिवस लगातार तुम्ही करा. हा माझा व्हिडिओ समजा तुम्ही उशिरा म्हणजे दोन तीन दिवसांना जरी ऐकला असेल तरी चालेल, काही हरकत नाही. तुम्ही कंटिन्यू दहा दिवस हे उपाय करू शकता किंवा एकवीस दिवस लगातार करू शकता, काही हरकत नाही. गणपती बाप्पा ह्या दहा दिवसामध्ये आपल्या तर मनोकामना पूर्ण करतातच. आपले सगळे दुःख हरण्यासाठी त्यांचं ज जन्मोत्सव आपण साजरी करतो. पण ते आपल्याला बाप्पा आहे ते आपल्या मुलांसारखं म्हणजे आपलं गणपती उत्सव म्हणजे एक आनंदाचं एक आनंदाचं वातावरण सगळ्यांच्या घरामध्ये जगजगाट, गल्ली गल्लीमध्ये बाप्पाचं स्थापना म्हणजे एक अलगसा वा वातावरण ह्या दहा दिवसामध्ये असतो. एक अलग ऊर्जा निर्माण होत असते. म्हणून ह्या दिव दहा दिवसामध्ये जे काही आपण आपल्या ज्या काही समस्यासाठी बाप्पाला विनंती करून काही बाप्पाला अर्पण करतो तर त्याचे जास्त पुण्य आपल्याला भेटतं, त्याचे फळ आपल्याला जास्त भेटतात. म्हणून ह्या दहा दिवसामध्ये पण करायचे असतात. पण समजा आता काही कारणाने आपण केलो नाही, काही अडचणी आहेत, पिरिय पिरियड आहेत, मासिक धर्म आहे, त्याच्यानंतर सुतक आहे, काय आहे, असं असलं तरी आपण नंतर लगातार एकवीस दिवस दहा दिवस बाप्पाला अर्पण करू शकता मनोभावे. तर आपल्याला कोणकोणत्या वस्तू अर्पण करायच्या आहेत बघा. बाप्पाला, गणपती बाप्पाला सगळ्यात प्रिय म्हणजे दुर्वा आहे. बाप्पा मनाभावाने बाप्पाला दुर्वा अर्पण की आपल्या मनोकामना सांगून जर त्या दुर्वा हातामध्ये घेऊन ओम गणगणपते हे नमः, ओम गणगणपते हे नमः एकवीस वेळेस म्हणा आणि ती दुर्वा एकवीस दुर्वा बाप्पाला अर्पण करून द्या. बघा तुमच्या कोणत्याही मनोकामना असेल बाप्पाच्या कृपा आशीर्वादाने पूर्ण होतातच. त्याचबरोबर मोदक, मोदक आणि बाप्पाला अत्यंत प्रिय आहेत. बाप्पा बघा, आपण कथा जर गणपती कथा जर ऐकला असाल तर किती मोदक बाप्पानी चोरून खात होते माता पार्वतीपासून. म्हणजे प्रिय म्हणजे सगळ्यात जास्त प्रिय म्हणजे मोदक आहे. म्हणून मोदक ह्या दहा दिवसामध्ये आपल्याला दररोज बाप्पाला अकरा मोदक न बनवून नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून ते प्रसाद म्हणून आपणच खायचं आहे. तर हे नैवेद्य तुम्ही अर्पण रोज अर्पण करा. बघा तुमच्या सगळ्या काही कार्य पूर्ण होतील. दुसरं म्हणजे बाप्पाला सगळ्यात प्रिय म्हणजे शमीपत्र. शमीपत्र जर तुमच्या हातामध्ये घेऊन बाप्पाला आपली मनोकामना बोलून शमीपत्र अर्पण केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, घरामध्ये अखंड लक्ष्मीचं वास राहतं. म्हणून घरामध्ये कधीही धनाची कमी पडत नाही, आपल्या सगळे विघ्न दूर होतात. म्हणून शमीपत्र दररोज एक शमीपत्र आपण बाप्पाला अर्पण करायचं आहे. आपल्या समेश काय समस्या असू द्या, ह्या सगळ्या वस्तू आपण आप अर्पण करायच्या आहेत. बाप्पाला अतिप्रिय आहे समी, भगवंताला सगळ्या देवी देवतांना चढतं, महादेवाला सुद्धा शमीपत्र चढतं. पण हे चूक करायची नाही की आपल्याला बाप्पाला तुळशीपत्र अर्पण करायचं नाही. तुळशी हे गणपतीला वर्ज्य आहे. आणि गणपतीला अर्पण नैवेद्यामध्ये पण गणपतीला अर्पण करत नैवेद्य अर्पण करत असताना आपण काय अर्पण करतो, दुर्वा, दुर्वा ठेवून दुर्वानच पाणी फिरवत असतो. म्हणून आपण गणपती बाप्पाला कधीही दुर्वा तुळशी अर्पण करत नाही. तुळशी अजिबात गणपती बाप्पाला अर्पण करायचं नसतं. आणि तसेच बाप्पाला लाल जास्वंदाचं फूल, जास्वंदाचं फूलसुद्धा खूप प्रिय आहे. बाप्पाला लाल जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. तसे केल्याने सुद्धा आपल्या घरातले जे काही संकट विघ्न आहेत ते दूर होतात. त्याचबरोबर गूळ खोबऱ्याचं नैवेद्य, गूळ आणि खोबरा हे बाप्पाला अतिप्रिय नैवेद्य आहे. सगळे नैवेद्य आपण दाखवताना बाप्पाला गूळ खोबराच आधी दाखवत असतो. म्हणून बाप्पाला दररोज तुम्ही तुमच्या घरामध्ये गणपती स्थापना असो किंवा नसो, मी आधीच तुम्हाला सांगितले की तुमची स्थापना असे किंवा नसो, तुम्ही दररोज गूळ आणि खोबरं, त्याला काही जास्त खर्च पण लागत नाही. तर दररोज गूळ आणि खोबरं नैवेद्य दाखवायचं आहे. तीन वेळेस पाणी फिरवायचं आहे आणि ते नैवेद्य बाप्पाला अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे ह्या वस्तू आपल्याला दररोज बाप्पाला अर्पण करा. ज्या ज्या वस्तू मी सांगितले ह्या सगळ्या अर्पण केलं, ह्याला काही जास्त सुद्धा खर्च लागणार नाही. आणि ह्याच्यामधून ज्या तुम्हाला अवेलेबल होतात त्या वस्तू जरी अर्पण केले तरीही बाप्पा प्रसन्न होतात. आपल्या सगळे संकट विघ्न दूर करतात आणि आपल्या सगळ्या काही चांगल्या इच्छा आहे, जे काही मनोकामना धरून बाप्पांची पूजा केली, सेवा केली, आपण काही वस्तू अर्पण केली तर आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. तसेच आता समजा आता जे मुलं आहे मुली आहे त्यांना मनासारखं जोडीदार प्राप्त होत नाही, तर आपल्याला ही एक सेवा या गणपती ह्या दहा दिवसातच करायचं आहे. आपल्याला थोडेसे अक्षदा घ्या घ्यायचे आहे, ते थोडेसे पिवळे करायचे आहेत आणि अक्षदा अखंड असायला हवा, तुटलेले फुटलेले नका. आणि असे आपल्याला मंडळामध्ये जा जे गणपती मंडळ असतात तिथं एकवीस गणपती मंडळा एक एकवीस गणपतीवरती ते आपल्याला अक्षदा टाकायचे आहेत. आपल्या मनासारखं जोडीदार प्राप्त होण्यासाठी हे मुली पण करू शकता आणि मुलं पण करू शकतात आणि ते लग्नासाठीच हे उपाय आहे. ते अक्षदा पिवळे करायचे आहेत. आपल्या घरच्या गणपती पासून सुरुवात करायची आहे. असे एकवीस गणपतीवर ते आपल्याला एक अक्षदा अर्पण करायचे आहेत. आपल्या घरच्या गणपतीला कुणाला बोलायचं नाही, बापाला सांगायचं, हे बापा, जसं पिवळा हळदी हा लग्नाला कसं हा पण हळदीचं पिवळं करून अंगावर टाकत असतो, तसंच बापाला, हे बापा माझं माझ्यावर तुमच्यावर मी अक्षदा टाकत आहे, तशा प्रकारे माझ्यावरती पण माझं मनासारखं जोडीदार प्राप्त होऊ द्या आणि माझ्यावर सुद्धा अक्षदा पडू द्या. आणि म्हणून असं म्हणून ते अक्षदा बाप्पावर टाकायचं आहे. असे एकवीस गणपती आपल्याला करायचे आहेत मंडळातल्या गणपतीवरती. आता एकवीस गणपतीवरच करायचे असतात. आपण एरी एरी आपण प्रत्येकाच्या घरी जाऊ शकत नाही, म्हणून हे गणपतीच्या वेळेस गणपती मंडळा मंडळामध्ये गणपती असतात. म्हणून मनोकामना पूर्ण करण्यासाठी ह्या दहा दिवसामध्ये कधीही पण आपल्या मनासारखं जोडीदार, आपल्या मनासारखं पती, आपल्या मनासारखं पत्नी प्राप्त करण्यासाठी या दहा दिवसामध्ये तुम्ही कधीही करू शकता. सकाळी संध्याकाळी कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही एकवीस गणपतीवर पिवळे अक्षदा अर्पण करून यायचं आहे. कोणाला बोलायचं नाही, काय करता ते आपण कोणाला सांगायचं पण नाही. बाप्पाची पूजा करायची आहे म्हणून ते अक्षदा बाप्पावर टाकायचं आहे आणि बाप्पाला मनातल्या मनात विनंती करायचं आहे, हे बाप्पा मी तुमच्यावर अक्षदा टाकलेला आहे, असंच माझ्यावरती पण अक्षदा पडू द्या, म्हणून बाप्पाला मनोमनी विनंती करून पाया पडून यायचं आहे. बघा, एकतर बा बाप्पाच्या कृपा आशीर्वादाने मनासारखं जोडीदारसुद्धा आपल्याला वर्षाच्या आत होऊन जातं आणि काही लग्नामध्ये अडथळे होत येत असेल तर बापाच्या कृपा आशीर्वादाने ते अडथळे दूर होऊन आपलं लवकर लग्न होण्यास मदत होते. ही सेवा तुम्ही ह्या अनंत चतुर्थीपर्यंत कधीही पण करू शकता. तसेच आपल्या मुलां मुलांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी ह्या दहा दिवसामध्ये दररोज आपल्याला गणपती अथर्वशीर्ष स्वतः पण म्हणायचं आहे आणि मुलाकडून पण म्हण म्हणून घ्यायचं आहे. सकाळी संध्याकाळी तुम्ही पूजा झाल्यावर, आरती झाल्यावर म्हणू शकता. अकरा वेळेस गणपती अथर्वशीर्ष आपल्याला म्हणायचं आहे. अकरा दुर्वा आपल्या हातात घ्यायचे आहे आणि जर तुम्हाला वाचायला जमत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण करू शकता आणि थोडं थोडं तुम्ही गुणगुणत राहू शकता. आणि हळूहळू बघा, तुम्ही सारखं सारखं जर गणपती अथर्वशीर्ष ऐकला तर तुम्हाला ते म्हणायला सुद्धा सोपं जाईल. तर अकरा वेळेस आपल्या गणपती बाप्पाला विनंती करून गणपती बाप्पासमोर बसून आपल्या हातामध्ये अकरा दुर्वा घ्यायचा आहे आणि अकरा वेळेस गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे आणि बाप्पाला विनंती करायची आहे, हे बाप्पा जसं तुम्ही बुद्धिवान आहात तसंच माझ्या मुलांना सुद्धा बुद्धिवान बनवा, त्यांची स्म स्मरणशक्ती वाढवा आणि त्यांचं पण तुमच्यासारखंच जे जयकार होऊ द्या. तुम्ही जसं सगळ्यांचे विघ्न दूर करता, सगळे संकट दूर करता आणि सगळं समाज समाजाला सुखी करता, तसेच माझी मुलं पण समाजाच्या कार्याला पण यावं, या देशाच्या कार्याला पण यावं आणि आपल्या परिवाराची पण प्रगती व्हावं, स्वतःची प्रगती व्हावं, ग गावाची प्रगती करावं, देशाची प्रगती करावं, असं आपल्या बाप्पाला विनंती करून स्मरणशक्ती वाढावं, मुलं पण आपले कार्यशील व्हावं म्हणून बाप्पाला विनंती करायची आहे आणि ते दुर्वा बाप्पाच्या डोक्यावरती अर्पण करून द्यायचे आहे. असे आपल्याला दररोज करायचं आहे. दररोज म्हणजे अनंत चतुर्थीपर्यंत आपल्याला ही सेवा आवर्जून करायची आहे. अनंत चतुर्थी म्हणजे ज्यावेळेस गणपती विसर्जन करायचं आहे, शेवटच्या दिवस तवर करायचा आहे. नंतरसुद्धा आपल्याला दररोज गणपती अथर्वशीर्षाच्या नित्य जीवनामध्ये एक तरी पाठ आपल्याला आवर्जून म्हणावा, म्हणजे मुलांची स्मरणशक्ती वाढण्यास खूप अति उच्च कोटीची सेवा म्हणजे गणपती अथर्वशीर्ष. भगवंताला, गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी कोणती जर स्तोत्र मंत्रामध्ये मंत्र असेल तर तो गणपती अथर्वशीर्ष आहे.
जर आपल्या जीवनामध्ये खूप संकटे आहेत, बार बार खूप विघ्न येतात, काही सा सारखे सारखे काही ना काही कारणामध्ये घरामध्ये संकट, नासधूस, नुकसान होत असेल तर <clears throat> या दहा दिवसामध्ये दररोज अकरा वेळेस संकटनाशक गणपती स्तोत्राचा पाठ तुम्ही करा. प्रत्येक संकटे नाहीसे होतात आणि आपल्या सगळ्या वि विघ्नापासून बाप्पाच्या कृपा आशीर्वादाने विघ्न दूर होतात आणि आपले सगळे कार्य दूर होण्यास मदत होते. आणि कर्जबाजारी जर झाला असाल तर ह्या दहा दिवसामध्ये बाप्पाचे कर्ज ऋणमुक्त स्तोत्राचं दररोज अकरा पाठ केल्याने सुद्धा ऋणमुक्ती होण्यास मदत होते. तर ह्या सेवा तुम्ही जरूर करून पहा. ही माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली? जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.